खांडबारा ग्रामपंचायत येथे सरपंच अविनाश गावित यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना साहित्य वाटप. नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायत येथे दिव्यांग बांधवांना किराणा साहित्य व व्हीलचेअर सरपंच अविनाश गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ नवापूर तालुका अध्यक्ष देविदास ठक्कर, ग्रामपंचायत सदस्य तारकेश्वरी नाईक, सामाजिक कार्यकर्ते दीपक गावित, अनुपम परदेशी, ग्रामपंचायत कर्मचारी विलास गव्हाणे, विजय रामराजे, संतोष रामराजे, गणेश हिरे, मनोज ठाकरे, ग्रामसेविका रत्नप्रभा पाडवी, दिव्यांग बांधव आदी उपस्थित होते. Emarathi News network, Raju Sali.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. आपल्या खांडबाराचे जे दिव्यांग बंधू आणि भगिनी आहेत त्यांना आपण मागच्या वर्षी देखील आर्थिक स्वरूपात पंचायततर्फे मदत केली. यावर्षी देखील आपण 18 लोकांना किराणा साहित्य वाटप केलेलं आहे. जे एक आपली उमरीपाड्यातली ताई आहे ती 90% दिव्यांग असल्याकारणाने तिला आपण यावर्षी व्हीलचेअर दिली आहे. जे आपले खांडबारा व खांडबारा परिसरातील जे दिव्यांग लोक आहेत त्यांना अजून कुठलंही त्यांच्याकडे आतापर्यंत सर्टिफिकेट नाही, अशा लोकांनीही आमच्याशी संपर्क करावा. आणि त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे आणि ते 40%च्या वरती दिव्यांग आहे आणि राजीव गांधी योजनेमध्ये ते लोकांनी आजपर्यंत लाभ घेतला नाही, अशा लोकांनीही आमच्याशी संपर्क करावा ही नम्र विनंती.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.